स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, भंडारा येथे फास्ट फूड प्रशिक्षणाचे निःशुल्क आयोजन करण्यात आले होते. सदर प्रशिक्षणात प्रशिक्षणार्थ्यांना विविध फास्ट फूड तयार करण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी प्रशिक्षणार्थ्यांनी जवळपास 20 ते 25 पदार्थ तयार केले. बँक ऑफ इंडिया स्टार स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्थेतर्फे भंडारा येथे फास्ट फूड प्रशिक्षणाला 10 जूनपासून सुरुवात करण्यात आली. सदर प्रशिक्षण संस्थेचे निर्देशक मिलिंद इंगडे, सहाय्यक कार्यालय अधिकारी चंद्रकांत हत्तीमारे आणि इरफान खान पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आले होते. यावेळी खाद्यपदार्थ पर्यवेक्षक गीता मेडपिलवार यांनी समोसा, कचोरी, सांबारवडी, छोला भटुरा, पावभाजी, नूडल्स, मंचुरियन, साबुदाणा वडा, कचोरी चाट, खस्ता चाट, ब्रेड रोल, वडापाव, मुंगवडा, sandwich, pizza, veg pulao, veg biryani, cutlet, सांबारवडा, panipuri यासारखे विविध पदार्थ प्रत्यक्षरित्या बनवून विद्यार्थ्यांना शिकविण्यात आले. 20 जून रोजी संस्थेच्या बाहेर विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध पदार्थांचे नागरिकांकरिता स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी खवय्यांनी एकच गर्दी केली होती. तसेच प्रशिक्षणार्थ्यांना चहा, नाश्ता, जेवण, वही, पेन, टी शर्ट आणि निवासाची सोय मोफत करण्यात आली होती. 21 जून रोजी पर्यवेक्षक संदीप जाधव आणि मिटकरी यांनी विद्यार्थ्यांचे प्रॅक्टिकल, लेखी आणि तोंडी परीक्षा घेतली. सदर प्रशिक्षणाला यश जांभूळकर, निखिल रामटेके, ऋतुजा जांभूळकर, प्रतिमा गौपाले, किरण हाडगे, शीतल कापगते, दिगेश्वरी कोसरे, निधी टाले, अश्विनी उटाणे, भाग्यश्री चौधरी, धनश्री चौधरी, श्वेता इटनकर, अंकुश गजभिये यांच्यासह जवळपास 20 ते 25 प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षणात सहभाग घेतला होता. संचालन आणि आभार प्रसिद्ध गजभिये यांनी मानले. या प्रशिक्षणाच्या यशस्वीतेसाठी मोनू पिल्लेवान, मंथन यांच्यासह संस्थेतील कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.